हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चालले जरा इथं म्हसोबाचं दर्शन घ्यायला आणि राहू द्या ना, ते पोरं काम चालू आहे त्यांचं. आणि आमचं इथं तुम्ही बघू शकता, इथं स्ट्रक्चर बनवून झालेलं आहे फ्रंट डोअरला. हे असं स्ट्रक्चर कसं वाटतंय तुझं? चप्पल नाही, कलर आहे याच्यात मस्त असं विटासारखा कलर आहे. चल चल बाबू, चल चल बाबू. हा या ना, बस होणार नंतर.
फिरायला लागतं तिला.
पाय ना कशी, पाय कशी पाहती बरोबर.
तिला
ए ए पली.
मान नाही पकडीत का पकडीत ती, पण तरी आम्ही जपतो तिच्या मानेला.
मस्त मस्त मंदिर पण काय एवढं असं लांब नाही, इथं जवळच. चला. इकडून हा ना लागल दमानी नाही.
बाई जातो हे होईल.
दे तिला माझ्याकडे.
तिकडूनच घेते का तर तिथून?
हा?
इथून जावं लागेल.
इथून नाही का रस्ता नाही, हे बघ हा तसं मधून जाता येईल ना, पण तिकडून घोडा आहे.
नाही नाही, इथून इथून.
जय म्हसोबा महाराजा, या बाळाचं रडू घेऊन जाय, खेळ देऊन जाय. आता रडून देऊ नको पिलूला. आणि पिलू तर इथंच रडायला लागले. जय जय बाप्पा, जय जय बाप्पा कर, बाप्पा कर, जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा, जय जय बाप्पा, सुखाचं ठेव. बाय भांडे आलं. हा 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 हा.
खाली मुंग्या आहे बरं का, तुम्ही बसले.
चल बाई.
अशी लाकडावानी ते लाकडाला वर आणि इटा चॉकलेटी.
म्हणजे लाकडं इकडचं सांगितलं.
नाही, जे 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 दिसतं तेच ते देऊळ दिसतंय ना तेच त्यालाच आहे फक्त, बाकीच्याला वेगळं आहे. आणि बबडं मस्त माझ्या बघते. काय रे वाचा गाडी भुर, ए नुसतं गाड्यांचा नाद आहे बरं गेला, गाड्या वाहत राहते रस्त्याला. काय रे भुर होती, भुरभुर
तिला नुसतं फिरायला लागत, फिरायला.
भुरभुर.
नुसतं घेऊन येईन मला घेऊन फिरा.
मग नाही पोट दुखत तिचं. हम्म हम्म
यायचं म्हणजे तुमचं.
हम्म, चल बोट धर.
यायचं
चला चाय बी पिऊ.
चला आता.
बाहेर किती छान वाटतं ग.
मस्त. हे एकदा हे झालं ना मग लय भारी होईल. असं गेट बीट झालं, बसायला सुद्धा आपण इकडे.
हम्म? हा मग तिथपर्यंतच होणार आहे ना कंपाऊंड, तिथपर्यंतच होणार आहे. हा आणि बाकीचं कलरच आता कुठलंच काही राहिलं नाही, फक्त स्ट्रक्चर राहिलेलं होतं आपलं आणि ते स्ट्रक्चर आता थोडंच राहिलेलं आहे, ते बनवून पण झालंय. तुम्ही बघू शकता इथे स्ट्रक्चर बनवलेलं कसं दिसतंय ते, एकदम मस्त असा लुक आलाय आता वालला ते आणि मस्त दिसतंय ते. तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त स्ट्रक्चर दिसतंय. आणि हे फायनल आता झाल्यावरती याला परत कलर शेडिंग येईल तेव्हा ते भारी वाटेल. आणि ही आहे आपल्या घराची एंट्री आणि अशी इकडून नाही राहिली.
आता मी एकदम स्पेशल चाय बनवणार.
कसं एंट्रीला किती भारी वाटेल ना हे एकदम झाल्यावरती.
इथं काय ग्रीन करणार आहे ना?
इथं पूर्ण असं लॉन राहील, लॉन. <laughs> हा, ते फिट करून देतात डायरेक्ट आतमध्ये, बाहेर नाही.
चिटकवायचं का? ते कोण करणार आहे?
याच्या आतमध्ये लॉन आहे, अशी असं पट्टा आहे.
हा, आतमध्येच ना. ते कोण करणार?
ते आपल्याला करून घ्यावं लागेल, आपल्यालाच करून घ्यावं लागेल, आणून फिट करायचं फक्त, त्याला काय नाही राहत.
हम्म? ते काम कोणाकच नाही का आता?
नाही, ते आर्किटेक्ट करा ना.
ते असंच ठेवायचं. मग त्यांनी नाही केलं का?
मग आता आणून आणावं लागेल ते कोणाला तरी, ते कोणतरी माणूस आणावं लागेल किंवा मग मला स्वतःला करावं लागेल, मी सुद्धा करू शकतो.
आपण चिटकवायचं कोणाला तरी असेल ना. करूच नका मग.
काय भारी दिसतंय त्या पुढं तो उभी राहिल्यावरती, म्हणजे त्या हॉलला शोभा आली माहिती का, उभी राहिलं शपथ नाही इकडे बाय ना.
वकलं.
हा मग इथं उभी राह 2 मिनिटं, मला बघ किती दिसती. एक पोस्ट दे इन्स्टाची.
तर आज इथले देवघरातले लाईट बसून झाली आणि मधलं ते वॉलपेपर वगैरे ते आणायचं अजून. हो हो पिल्लुड्या, तिला दात पण यायला लागले माझ्या पिल्ल्याला.
छोड छोड बाबू,
तिला असं वाटतं काय जाऊन काय नको जाऊन त्याच्या गळ्यात.
उठून पळत काय काय.
तर मी तर मम्मी सांभाळते वरती वीराला आणि आज मस्त असा मसाले भात बनवणार आहे. तर आज ह्या किचनमध्ये मिस्टर फर्स्ट टाइम हे बनवते व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी बनवणार, व्हेज बिर्याणी
आज काय नॉन व्हेज काय खायचं नाही आहे, त्याच्यामुळं मला व्हेज बिर्याणी खायची.
नॉन व्हेजचा विषयच नाही. तर मी आता आहे ना याच्यामध्ये सगळं घेतलंय सामग्री लागणारी आणि
बटाटा चिरलाय, कांदा आणि फ्लॉवर टाकणार आहे ना. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना हे मिरच्या, लसूण, अद्रक आणि त्याच्यानंतर हा मसाला टाकणार आहे, सुहानाचा बिर्याणी मसाला आणि खडा मसाला.
अद्रक लसूण,
त्यानंतर इथं कोथिंबीर पण थोडीशी चिरून ठेवलेली. तर तो मसाला बारीक करून घेतला आहे. मीठ होतं का याच्यामध्ये?
मीठ नाही टाकलं मी, फक्त टाक
आपण त्याच्यात मीठ नाही टाकलेलं अजून. आणि त्याच्यामध्ये तेल,
भरपूर असं चिंगूसपण नाही करायचं हे.
भाताला तेल जास्त लागतं.
नाही तर चिंगूसपणा केला ना तो भात काहीच कामाचा नाही. नाही तर मिरची पहिले टाकू बरं का आपण आता
थांबा, त्याच्यामध्ये मिरची झालतं ते माझ्याकडे. मिरची टाकून घेतली आता त्याच्यामध्ये.
पहिली स्टार्ट. राईस किती बरं,
तर तांदूळ घेतलेले आपण आता.
ते पण एकदम प्रॉपर साफ केलेले तांदूळ आहे. आता हे मस्त आहे ना, थोडेसे पाण्यामध्ये भिजवायचे, म्हणजे धुवून काढायचे, एक पाणी टाकून ठेवायचे. इकडे तांदूळ धुवून घेतले, आता याच्यात आहे ना खडा मसाला टाकायचा बरं का पहिला, आणि याला टाचून बघून घ्यायची, याला टाचणी राहते कधी कधी.
तर तांदूळ धुवून घेतले आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर
खडा मसाला,
हा खडा मसाला, तर त्याच्यात ना खडा मसाला टाकलाय आता.
फ्लावर थोडे मला ग्रीन पीस भेटले नाही, ते ग्रीन पीस पण टाकतो मी काय.
आणि सगळं कापून धुतलेलं आहे बरं का सगळं. आधी धुवून काढलेलं, परत कापून धुतलं.
तर आता त्याच्यामध्ये ना मीठ टाकायचं.
आणि लवकर शिजतं मग. आणि हे चांगलं फ्राय करायचं अगोदर.
तर आता आहे ना सुहाना बिर्याणी मसाला.
कसा आला फ्लेवर?
मस्त आला. तर याच्यामध्ये थोडासा गरम मसाला ॲड करायचा आणि त्यामध्ये थोडीशी धना पावडर.
धना पावडर. आणि मला आवडतं म्हणून मी थोडीशी ना आमच्यावाली कोथिंबीर मसाला टाकतो थोडा. फक्त नॉनव्हेज, व्हेज असेल तरच टाकतो, नॉनव्हेज असेल तर नाही टाकत. अभी क्या बचे है? अभी थोडेसे.
आता थोडेसे शेंगदाणे टाकायचे त्यामध्ये.
हे चांगलं परतून घ्यायचं मसाल्यामध्ये, हा. आता हे अर्ध शिजलं आहे अशी. आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची. आणि अगोदर आहे ना, खाली लागतंय.
तो उद्या फर्निचरवाला येणार आहे का? त्याला आपला कॅमेरा आणायला लाव ना मग.
मला जायचंय परवा सामान घेऊन, ते होती ना, ते द्यायचंय मला.
त्यामध्ये आता तांदूळ.
तांदूळ आपण भिजून ठेवले ते बरं का, 5-10 मिनिटं.
आता आपण तांदूळ टाकले, तांदूळ टाकले ना, आपण आता पाणी ॲड करणार त्याच्यात. आणि पाणी पण लई असं ॲड करायचं नाही, नाहीतर आहे ना मग तो चिकट होतो. थोडा मोकळा करायचा होण्यासाठी ना हिशोबातच पाणी टाकायचं. चांगला शिजून द्यायचं, घाई नाही करायची उघडायला बरं. आता तीन शिट्ट्या घ्यायच्या फक्त आणि बंद करून टाकायचं आणि लवकर खोलायचं नाही. तर फायनली इथं राईस बनवून तयार झालेला आहे, व्हेज पुलाव. वा, हा मस्त झाला यार काश. तर मस्त असा व्हेज पुलाव आपला रेडी आहे आणि आपण आता मस्त जेवणार आहे.
तर फायनली झालेला आहे असा मसाले भात. तर फायनली आमचा भात रेडी झाला आहे आणि आता आम्ही आमरस पण बनवलेला आहे. त्याच्यानंतर शेंगदाण्याची चटणी पण बनवली आहे. हा ना, अंगाई तर ते अंगाई आवडते. आणि चटणी बनवली मस्त अशी, लय भारी चटणी झालेली आहे. मसाले भात, आमरस, चटणी, चपाती, चपात्या त्याच्यात. आणि ना आता आम्ही मम्मी आणि मी जेवणार, वाढून घेणार. विरा झोपती आता. मिस्टरांचं जेवण आलंय होत.